प्रवीण दरेकर यांनी फार महत्त्वाचा विषयाला हात घातलेला आहे. आत्तापर्यंत महानगरपालिकेत जे कर्मचारी कामगार काम करत होते, या कामगारांना बाजूला काढून नवीन कंत्राटी सिस्टीम आणणार आहे. चार चार वॉर्डामध्ये ही आत्ता चालू आहे. साधा प्रश्न आहे, हे कामगार काम करतायत, या कामगारांना काम जमत नाही आहे का? तर असं नाही आहे, हे कामगार काम करतायत. असं काय स्पेशल आहे की ज्याच्यासाठी ही वेगळी टेंडर काढून वेगळी कंत्राट योजना आणून आपण काय वेगळं साधणार आहात? आमच्या माहितीप्रमाणे जी कॉस्ट फायनान्शियल शीट आम्ही बघितली त्याच्यामध्ये ह्या कामगारांच्या माध्यमातून काम केलं तर महानगरपालिकेला 900 कोटी रुपये लागतात आणि आपण जे टेंडर आणणार आहोत त्याची कॉस्ट शीट बघितली तर हे 4000 कोटीपेक्षा वरती जाते किंमत. आपण बरोबर हुशारीने तो कचऱ्याचा हे सांगितला, त्याचं कॅल्क्युलेशन आपण केलेलं नाही आहे, पण माझ्याकडे महानगरपालिकेची फायनान्शियल कॉस्ट शीट आहे ज्याच्यावरती किती एस्टिमेटेड खर्च आपला होतो आणि ह्या टेंडरच्या माध्यमातून टेंडर बनत आहे. मी टेंडरमध्ये अजून काय बोललो नाही आहे, कारण हे टेंडर कोणाच्या घशात जाणार आहे ना हे आम्हाला माहिती आहे, पण अजून टेंडर फ्लोट झालेलं नाही आहे. नाही, प्रसादचं नाही आहे, तर प्रसादचं असतं तर आम्ही काढलंच नसतं. हा कोणाच्या घशात जाणार आहे हे आम्हाला माहिती आहे, पण आम्ही ह्याच्यावर आत्ता बोलत नाही आहे कारण अजून टेंडर फ्लोट नाही झाले, पण टेंडरची प्रक्रिया चालू आहे, त्याच्यामुळे तिकडची माहिती आम्हाला मिळते. हे आत्ताच का करताय? कारण आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर मग हे करता येणार नाही. प्रशासनाच्या माध्यमातून आता हे सहज शक्य आहे. एकदा स्टँडिंग कमिटी तिकडे आली की स्टँडिंग कमिटीच्या परवानगीशिवाय येऊ शकत नाही, म्हणून आता घाई करून कामगारांचा बळी देऊन कोणाचा तरी खिसा भरण्याचं हे काम आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. आता प्रश्न याच्यामध्ये असा आहे की हे केल्यामुळे ते जरी सांगत असले 35,000, इकडे 35,000 कामगारांचा प्रश्नच नाही आहे, इकडे 8,000 परमनंट कामगार, 8,000 कंत्राटी कामगार, 16,000 कामगारांचा प्रश्न आहे. त्यांनी सांगितलंय की आम्ही वेगवेगळ्या डिपार्टमेंटला त्यांची बदली करून टाकू, घनकचरा दुसरं काम देऊ त्यांना. अरे त्यांच्याकडे काम आहे आता, मग त्यांचं काम काढून हे प्राणायाम कसं करताय उलट असं की आहे त्यांचं काम काढायचं, नवीन कंत्राट द्यायचं, आहे त्या लोकांकडनं काम करून घ्या. हे काय अतिरिक्त कामगार नाही आहेत. उद्या हे झाल्यामुळे हे कामगार अतिरिक्त होतील आणि मग हे कामगार जर अतिरिक्त झाले तर यांना काढतील. हे केल्यामुळे त्यांचा लाडपागे समितीच्या शिफारसींमुळे त्यांना मिळणारा बेनिफिट, त्यांच्या सगळ्या ज्या काय हक्काच्या गोष्टी आहेत या सगळ्या मारल्या जाणार आहेत. आणि माझा स्पष्ट म्हणणं असं आहे की 900 कोटी रुपये ज्याची एस्टिमेटेड कॉस्ट आहे हे काम करण्याची, त्याच्याऐवजी 4000 कोटी प्लस टेंडर काढणार आहोत. म्हणून कामगारांच्या गळा कापायचं काम करू नका. आपण हे सगळं बघून ही सगळी माहिती खरी आहे असं समजून हे टेंडर काढणार नाही आणि आहे त्या कामगारांना आम्ही सुरक्षित करू अशा प्रकारचं आपण सभागृहात आश्वासन देणार का?